चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी म्हणजे विधानसभेचा निकाल लागल्यानंतर दुसऱ्याच दिवशी स्टोरी डॉट कॉमने आष्टी मतदारसंघातले पराभूत उमेदवार भिमराव धोंडे यांची मुलाखत घेतली तेव्हा त्यांना सुरेश धस यांनी अचानकपणे पंकजा मुंडेंच्या विरोधात भूमिका का घेतली याबद्दल प्रश्न विचारण्यात आला होता. भिमराव धोंडे यांचं उत्तर असं होतं की तुम्ही पंकजांविषयी विचारताय, पण ज्या गोपीनाथ मुंडेंनी धसांना घडवलं त्यांचे तर ते झालेच नाहीत, पण एखादं मराठा समाजातलं गरीब घरचं पोर नवे कपडे घालून धसांच्या समोर गेलं तर तेही त्यांना पाहवत नाही. मग धसांनी पंकजा मुंडेंचे उपकार ठेवण्याचा प्रश्न येतोच कुठे? चोवीस नोव्हेंबरचं उदाहरण देण्याचं कारण म्हणजे हा तोच दिवस होता ज्या दिवशीपासून पंकजा मुंडे यांना मारणाऱ्या पूर्ण समाजाला सुरेश धस यांनी अंगावर घेतलं होतं. पण मराठा विरुद्ध ओबीसी वातावरण तापल्यामुळे मराठा समाजाने सुरेश धस यांना साथ दिली आणि ते सत्याहत्तर हजार मतांनी निवडून आले. पुढे संतोष देशमुख प्रकरणात ज्या पद्धतीने बाजू लावून धरली ते पाहून तर मराठा समाजाने सुरेश धस यांना अक्षरशः डोक्यावर घेतला. मनोज जरांगे आणि सुरेश धस यांची तुलना होऊ लागली. सुरेश धसांनी जरांगेंचं मार्केट कसं खाऊन टाकलंय यावर टीव्हीवर डिबेट व्हायला लागल्या. मराठा समाजाने आपला हिरो मानलेल्या धसांनी नाशिकमध्ये सहज बोलताना परभणीतल्या सोमनाथ सूर्यवंशींच्या मारेकऱ्यांना माफ करा असं वक्तव्य केलं आणि आंबेडकर अनुयायी प्रचंड नाराज झाले. मराठा समाजाचे हिरो बनलेले सुरेश धस बॅकफुटवर गेलेले असतानाच बातमी समोर आली की त्यांनी धनंजय मुंडेंची भेट घेतली आहे. या भेटीनंतर मात्र सुरेश धस यांनी गेल्या दोन महिन्यात जे काही कमावलं होतं ते एका क्षणात मातीमोल झालं आणि सुरेश धस यांची परिस्थिती ना घरका ना घाटका अशी झाली. आधी ओबीसी समाजाला अंगावर घेतला, नंतर आंबेडकर अनुयायी नाराज झाले, पण त्यानंतर ज्या मराठा समाजाचा धसांना नेता व्हायचं होतं त्याच मराठा समाजाचा विश्वासघात केल्याची भावना तयार झाली. आता सेवालाल चरणी गेलेल्या सुरेश धसांची परिस्थिती फक्त आठवडाभरात अशी का झाली आहे आणि याचे परिणाम त्यांना कसे भोगावे लागणार आहेत याची स्टोरी या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. धसांचं काही वर्षांपूर्वी त्यांच्या मतदारसंघातल्या बिट्ट्या गायकवाड प्रकरणात नाव आलं, पण काही काळातच हे प्रकरण थंडावलं आणि वातावरण शांत झालं. हे वातावरण शांत झालं असलं तरी धसांची आष्टी, पाटोदा आणि शिरूर तालुक्यातल्या भटक्या समाजांमध्ये अशी भीती तयार झाली की हे लोक त्यांच्यापासून चार हात दूर राहू लागले. पुढे सुरेश धस विधान परिषदेवर आमदार झाले आणि त्यांचा जुना रुबाब त्यांनी पुन्हा मिळवला. दोन हजार एकोणीसलाही त्यांना काय विधानसभेचं तिकीट मिळालं नाही आणि बाळासाहेब आजबे हे निवडून आले. असं असलं तरी आष्टी, पाटोदा आणि शिरूर या तीन तालुक्यांच्या मतदारसंघात सुरेश धस हे एकमेव सर्वात मोठे मराठा नेते आहेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंना लीड देण्याची जबाबदारी धसांवर आली. मात्र लोक ऐकायला तयार नाहीत असं म्हणत सुरेश धसांनी गावोगाव दौरे केले, लोकांची समजूत काढली. तरीही वंजारी बहुल असलेला शिरूर तालुका वगळता आष्टीतून पंकजा मुंडे प्रचंड पिछाडीवर गेला.
सुरेश धसांवर बेईमानीचे आरोप झाले तरी धस मागे हटले नाहीत. त्यांनी स्पष्टीकरण दिलं की मी प्रामाणिकपणे काम केलंय. पुढे विधानसभेची निवडणूक आल्यानंतर खुद्द सुरेश धस हेच उमेदवार होते. ज्या आष्टीत कमळाला मतदान करायला हातच पुढे सरसावत नाहीत असं लोक म्हणायचे, तिथे सुरेश धसांना मराठा समाजाने कमळावरच भरघोस मतदान दिलं आणि धोंडेंच्या विरोधात ते निवडून आले. या निवडणुकीचा दाखला आता जरांगेंनी दिलाय, ज्यात ते म्हणतात की मराठ्यांच्या पोरांनी तुमच्यासाठी जीवाचं रान केलंय, गावोगाव फिरले, तुमचं कधी तोंडही न पाहिलेल्या पोरांनी तुमच्यासाठी मेहनत घेतली आणि तुम्हाला निवडून आणलं. सुरेश धस मतदारसंघातले एकमेव ताकदवान मराठा नेते असल्याचं निकालाने सिद्ध केलं. पण निकालाच्या सायंकाळीच विजय मिरवणुकीत धसांनी गुलाल अंगावर घेतलेला असतानाच पंकजा मुंडेंवर बेईमानीचा आरोप केला आणि ओबीसी समाजालाही अनपेक्षित असं युद्ध त्यांनी पुकारलं. त्या दिवसापासून सुरेश धस विरुद्ध ओबीसी असं चित्र मतदारसंघात बनलं. पंकजा मुंडेंवर टीका करताना धनंजय मुंडे यांचं मात्र धसांनी कौतुक केलं आणि एक हातचा राखून ठेवला. पण पुढे काही दिवसातच सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून धस आक्रमक झाले. वाल्मिक कराड यांच्यावर आरोप करून त्यांनी धनंजय मुंडेंनाही आरोपींच्या पिंजऱ्यात उभा केलं. हत्या प्रकरणात सर्व आरोपी अटक झाल्यानंतर धनंजय मुंडेंवर घोटाळ्याचे एकानंतर एक आरोप केले आणि वातावरण पेटवलं. एवढंच काय, पण जिल्ह्यातल्या काही अधिकाऱ्यांची आडनावं घेतल्यामुळे सुरेश धसांवर एका जातीला टार्गेट करत असल्याचा आरोप झाला. धनंजय मुंडेंना टार्गेट करताना धसांनी वंजारी आणि ओबीसी समाजाचाही रोष ओढवून घेतला. लोक म्हणायला लागले की दोन हजार एकोणतीसला मतदारसंघ पुनर्रचनेनंतर धसांना शिरूर तालुक्याची गरज पडणार नाही आणि त्यामुळेच ते वंजाऱ्यांच्या थेट विरोधात आहेत. विधानसभा निकालानंतर अजून एकदाही शिरूर तालुक्यातनं फिरकलेल्या सुरेश धस यांची लढाई सुरू होती ती थेट धनंजय मुंडेंच्या विरोधात. कधी फडणवीसांकडे तर कधी अजितदादांकडे तक्रारी दिल्या, चौकशा लावल्या. मराठा समाजाच्या मोर्चांमधून धनंजय मुंडेंवर हल्लाबोल चढवला आणि जोरदार टाळ्या आणि शिट्ट्याही मिळवल्या. सुरेश धस मराठा समाजाचे हिरो बनले. सुरेश धसांनी आता जरांगेंची जागा घेतली अशी जाहीर चर्चा होऊ लागली. मराठा समाजातले तरुण तर दादा आणि अण्णा दोघेही आमचे हिरो आहेत असं म्हणायला लागले. पण जरांगे शांतपणे या सगळ्या घटनांकडे पाहत होते. सुरेश धस या लढाईत एका मोठ्या उंचीवर पोहोचलेले असताना फडणवीसांचं मन जिंकण्यासाठी ते नाशिकला पोहोचले, ते आंबेडकरी समाजाचा मोर्चा रोखण्यासाठी. परभणीतल्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येतील आरोपींवर कारवाई करावी यासाठी मुंबईच्या दिशेने हा लॉंग मार्च निघाला होता. पण या मोर्चातलं एक भाषण समोर आलं आणि सुरेश धस वादात सापडले. सोमनाथ सूर्यवंशींच्या आरोपींना मोठ्या मनाने माफ करावं असं जाहीर आवाहनच धसांनी व्यासपीठावरून केलं. देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी द्यायची आणि सूर्यवंशींच्या मारेकऱ्यांना माफ करायचं हा दुटप्पी न्याय असल्याची टीका सुरेश धसांवर झाली आणि ते बॅकफूटवर गेले. आंबेडकरी समुदायाने सुरेश धसांचा तीव्र शब्दात निषेध केला. त्यात सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईने आरोप असा केला की सुरेश धस जेव्हा अर्ध्या रात्री आम्हाला भेटायला आले तेव्हा ते फडणवीसांच्याच विरोधात बोलत होते. ज्या फडणवीसांचं धसांनी बाहुबली म्हणून कौतुक केलं होतं त्याच फडणवीसांच्या विरोधात बोलणाऱ्या धसांची आणखीच अडचण झाली. हे प्रकरण थंड होत नाही तोवरच ज्या समाजाचे सुरेश धस हिरो बनले होते त्याच मराठा समाजाच्या पायाखालची जमीन सरकवणारी बातमी समोर आली. सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांनी समोरासमोर बसून साडेचार तास गप्पा मारल्या आणि त्यासाठी मी मध्यस्थी केली असा गौप्यस्फोट खुद्द भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी केला आणि धसांना काय स्पष्टीकरण द्यायचं तेही सुचेनासं झालं. मनोज जरांगे यांनी तर हा मराठा समाजासोबतचा आजपर्यंत सर्वात मोठा धोका असल्याचं जाहीर केलं आणि पुन्हा धसांचं तोंडही पाहायचं नसल्याचं सांगितलं. तुम्ही तुमच्या राजकीय स्वार्थासाठी देशमुख हत्या प्रकरणाचा वापर केलाय असाही आरोप जरांगेंनी केला. मराठा समाजातल्या तरुणांनी तर धसांवर अत्यंत विखारी भाषेत टीका केली आणि या विश्वासघाताचा बदला घेण्याचंही आव्हान दिलं. सुरेश धस प्रचंड बॅकफूटवर गेले. ज्या बांधवांनी धसांना निवडून दिलं त्यांचाच रोष ओढून घेतला. शिवाय ज्या मुंडे समर्थकांची प्रत्येक निवडणुकीत गरज पडते त्यांच्यासोबत तर दोन महिन्यांपूर्वीच खुलं वैर पत्करलं होतं आणि त्यात धस आंबेडकरी समाजाच्याही टार्गेटवर आले. ना घरका ना घाटका अशी परिस्थिती झालेले सुरेश धस अखेर बंजारा समाजाचं दैवत असलेल्या संत सेवालाल महाराजांच्या चरणी गेले. आष्टीतल्या वाघळूजमध्ये जाऊन धसांनी बंजारा समाजासोबत जयंती उत्सव साजरा केला. पक्ष जर धनंजय मुंडेंसोबत जुळवून घेण्यासाठी दबाव आणत असेल तर अण्णांनी राजीनामा द्यावा असंही त्यांचे समर्थक म्हणतात. त्यामुळे खरंच सुरेश धस यांनी राजीनामा द्यायला हवा का? सध्या त्यांच्या विरोधात जे वातावरण तयार झालंय त्यासाठी तिसराच कुणी व्यक्ती जबाबदार वाटतोय का? तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.